काय दादा, काय सांगाल की आज आम्ही ठेकेदार लोकांचा इथं रोष का आहे बांधकाम विभागाला?
बांधकाम विभागाला रोष आमचा एवढाच आहे की जव्हार तालुक्यामध्ये होणाऱ्या विकास कामांसाठी या ठिकाणी टेंडरसाठी निविदा जे तयार होतात, या निविदेसाठी खूप विलंब लागतो. त्याच्यामुळे विकास कामं करण्यासाठी कुठेतरी या स्तरावरतून, या कार्यालयाच्या माध्यमातून आपल्याला अडचण निर्माण होते. या निमित्ताने आज आम्ही सर्व पक्षीय, सर्व पक्षांचे पदाधिकारी या अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. खूप दयनीय अशी अवस्था या सार्वजनिक बांधकाम विभागाची आहे की त्यांनी याच्यामध्ये या सन 2025 या नवीन वर्षामध्ये त्यांनी सुधारणा करावी आणि विकास कामांमध्ये येणाऱ्या अडथळ्यांना मार्ग लावावा, एवढाच आमचा हेतू आहे.
सर्वपक्षीय या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये आपण आलेले, परंतु आपण पूर्वसूचना काय इथे दिली होती का? काय पत्रव्यवहार केला होता का? आपले मुद्दे काय आहे नेमकं ते सांगा.
हो, आम्ही या ठिकाणी यांना लेखी निवेदन दिलं होतं की आज 1 जानेवारी रोजी आम्ही आपल्या कार्यालयामध्ये आमचं सर्वपक्षीय माननीय श्री विनायकजी राऊत, तालुका प्रमुख जव्हार यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही हे शिष्टमंडळ घेऊन येणार होतो, याची पूर्वकल्पना यांना होती. परंतु या कार्यालयाचे कार्यकारी अभियंता भोये साहेब यांना याची पूर्वकल्पना त्यांच्या PAनी दिली असावी की नसावी, परंतु त्यांनी या ठिकाणी ते हजर राहिले नाही. त्याच्यामुळे आमच्या समस्यांवरती समाधान झालेलं नाही. आमची जी समस्या आहे की या कार्यालयातून निघणाऱ्या ज्या निविदा आहेत त्या निविदांसाठी कुठेतरी ग्रामीण भागावरती अन्याय केला जातो की ग्रामीण भागातला एखादा ठेकेदार असेल तर त्याच्या निविदा कुठेतरी बाजूला ठेवल्या जातात आणि विक्रमगड, मोखाडा या ठिकाणच्या निविदा ज्या आहेत ह्या लवकरात लवकर त्याची टेंडर नोटीस काढून ती टेंडरला आणतात. तर हा कुठेतरी अन्याय आहे. तो अन्याय थांबवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो आहोत.
आपण एवढी आक्रमक भूमिका घेतली, आपण मोखाड्याचा उल्लेख केला, विक्रमगडचा उल्लेख केला, त्यांचे टेंडर पहिले पास केले जातात. आपला आरोप काय आहे? त्यांना काय टक्केवारी घेऊन त्यांचं काम होतो काय?
यदा कदाचित तसंच असावं की या अगोदर तर सगळ्यांची टेंडर नोटीस जव्हार, विक्रमगड, मोखाडा यांचं सगळं एकत्र टेंडर नोटीस निघायची. मग आताच फक्त जव्हार आणि विक्रमगड यांचीच, सॉरी, मोखाडा आणि विक्रमगड यांची टेंडर नोटीस निघते, जव्हारवाल्यांची कामं बाजूला ठेवतात. संबंधित टेंडर डिपार्टमेंटला विचारलं गेलं तर तिथले अधिकारी म्हणतात, तिथले कर्मचारी म्हणतात की यांना भोये साहेबांना एक्झिक्युटिव्हना भेटल्याशिवाय तुमची टेंडर नोटीस करता येणार नाही. तर मग हे कुठेतरी म्हणजे आता कुठेतरी हा नवीन एक्झिक्युटिव्ह या ठिकाणी बसलेला आहे, तर यांनी काही नवीन फॉर्म्युला आणलेला आहे का? तो कुठेतरी इथे फ्लॅग बोर्डवरती लावणं अपेक्षित आहे, जेणेकरून आम्हाला समजेल की साहेबापर्यंत जाताना या सगळ्या अटी शर्ती डोळ्यासमोर ठेवून जावं लागेल.
एक मुद्दा तालुका अध्यक्षांनी घेतला होता. या सार्वजनिक बांधकाम विभागाचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे, एस्टिमेट बनवणं त्यांचं काम आहे आणि ठेकेदार ते बाहेरून एस्टिमेट बनवायला सांगतात, असं तालुका अध्यक्षांनी एक उल्लेख केला होता. काय विषय आहे?
बरोबर आहे, त्यांचं मत बरोबर आहे. तालुका अध्यक्षांनी ही अडचण म्हणजे ही तक्रार त्यांनी खरोखर केलेली आहे की जर या ठिकाणी एक्झिक्युटिव्ह साहेबांच्या माध्यमातून जे इंजिनियर आहेत, या इंजिनियरनी संबंधित कामाची पाहणी केल्यानंतर त्याचं इस्टिमेट तयार करणं हे त्या जेईचं काम आहे, परंतु संबंधित ठेकेदाराला किंवा ते इस्टिमेट जे आहे ते बाहेरून बनवून आणल्यानंतर इथे जे टेक्निकल डिपार्टमेंट आहे, या टेक्निकल डिपार्टमेंटला जेव्हा त्याची तपासणी होते त्याच्यामध्ये बऱ्याचशा त्रुटी काढल्या जातात, बऱ्याचशा चुका काढल्या जातात आणि त्या ठेकेदाराची त्या कामासाठी त्या इस्टिमेट घेऊन फिरण्यासाठी खूप काही धावपळ चालते, त्याला खूप त्रास होतो. तर हा त्रास थांबावा त्याच्यासाठी यांच्याकडे जर इंजिनियर लोक कमी असतील तर यांनी त्या इंजिनियर लोकांची नेमणूक करावी. प्रत्येक आता मला असं वाटतं की मी जे बघितलेलं आहे की संपूर्ण जव्हार तालुक्यामध्ये फक्त 2 ते 3 इंजिनियर काम करतायत, तर एवढ्या मोठ्या तालुक्यामध्ये 2 ते इंजिनियरने हे संपूर्ण काम होणं शक्य नाही. तर तेही कुठेतरी त्यांची इंजिनियर लोकांची.